जय श्रीकृष्ण. राधे राधे. गोकुळाष्टमीचे धार्मिक महत्त्व. गोकुळाष्टमीचे महत्त्व खालीलप्रमाणे. गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी हा सण श्रीकृष्णाच्या जन्माच्या दिवशी साजरा केला जातो. हा सण भाद्रपद कृष्ण अष्टमीला येतो आणि विशेषतः मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला म्हणून रात्री पूजन केले जाते. गोकुळाष्टमीचे धार्मिक महत्त्व. एक. श्रीकृष्णाचा जन्म. दुष्टांचा नाश आणि धर्मसंस्थापन करण्यासाठी श्री विष्णूंनी श्रीकृष्ण रूपात जन्म घेतला अशी श्रद्धा आहे. दोन. धर्माचा विजय. श्रीकृष्णाने बालपणापासूनच अनेक चमत्कार केले, जसे पुतनावध, कालियामर्दन, गोवर्धन उभारणे, ज्यातून अधर्मावर धर्माचा विजय स्पष्ट होतो. तीन. भक्तीचा सण. श्रीकृष्ण भक्तांसाठी हा सण भक्ती, प्रेम आणि निष्कपटतेचे प्रतीक आहे. चार. संस्कार व आध्यात्मिक जागृती. बालकांमध्ये नैतिक मूल्य, धर्मभक्ती आणि आध्यात्मिक संस्कार रुजवण्याचा हा दिवस आहे. गोकुळाष्टमी साजरी करण्याची परंपरा. श्रीकृष्णाची झोपाळ्यात पूजा केली जाते. रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्मकथा वाचली जाते. उपवास, अभिषेक, भजन, कीर्तन केले जाते. काही ठिकाणी दहीहंडी उत्सवही साजरा होतो. गोकुळाष्टमीचे लाभ. संकटांपासून संरक्षण, संतान प्राप्तीसाठी विशेष फलदायी, भक्ती आणि मनशांतीची प्राप्ती, घरात सौख्य आणि समृद्धी. निवडक मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप विशेष पुण्यप्रद मानला जातो. धन्यवाद. राधे राधे.